मुखाद्वारे आपण त्यांचा अनुभव ऐकूया.
ओम शांती. अनुभव सांगायला सांगितला, खरं डोळ्यात पाणी झालं. गांधीनगरमध्ये ज्ञान मिळालं, कॉलेज झाल्यावरच ज्ञान मिळालं. ज्ञानात यायच्या आधी सारखं वाटायचं की आपण कशाला जन्माला आलोय, काहीतरी आपल्या जीवनाचं लक्ष पाहिजे ना, सगळे जसं जगतात तसं आपल्याला जगायचं नाहीये. तर त्यानंतर ज्ञानात आले, पहिला मीच आले, नंतर माताजी आणि माझी एक बहीण, अशी तिघी जणीच आहे आम्ही. आणि बाकी घरात तर कसं एवढं त्यांना समज नसल्यामुळं थोडासा विरोध होता आणि जाऊ देत नव्हते. खरं मी युक्तीने यायचे, सेंटरवर खूप प्रोग्राम व्हायचे, खरं मला कधी जायला मिळायचं आणि कधी जायला मिळायचं नाही, तर मला फार फील व्हायचं, एवढं मोठं यज्ञ आहे, एवढ्या बाबांच्या सेवा आहेत आणि मी कुठंच कामी येत नाही, मला फार फील व्हायचं. आणि असं वाटायचं की कधी एकदा जाऊ आणि कधी म्हणजे आपलं जीवन सुद्धा कामाला यावं. बहिणींनी खूप सपोर्ट केला, माता लौकिक माताजींनी पण खूप सपोर्ट केला. घरच्यांना माहीत नव्हतं, जवळजवळ 1.5 वर्ष मी सेंटरवर होते पण घरच्यांना माहीत नव्हतं, कारण मी पुण्याला जॉबला होते. लॉकडाऊन लागल्यावर यावं लागलं घरी आणि मग सांगावं लागलं. तर घरचे पण हा म्हणले, म्हणजे थोडंसं काय कोण बोललं नाही, पण हळूहळू बंधनं जसं बाबांच्या घरामध्ये तन पण लागलं मन पण लागलं, तर हळूहळू सगळी बंधनं सुटत गेली. आता कुणीही काही बोलत नाही. माताजींचा खास सपोर्ट आहे, कारण 1.5 वर्ष मी होतो सेंटरवर, तर पाठीमागे सांभाळणाऱ्या आमच्या माताजीच होत्या. आणि बहिणजींनी पण खूप छान मार्गदर्शन केलं, सपोर्ट केला. जयश्री बहिणजी. आणि म्हणजे तसं म्हणजे मला वाटते की सगळ्यात मोठं बंधन तर मनाचंच असते. जसं जसं हळूहळू त्या मनाच्या बंधनातून आपण फ्री होतोय तर ऑटोमॅटिकली सगळी ती हाताची बंधनं सुद्धा त्यातून आपण हळूहळू सुटत जातोय. सेंटरवर आल्यावर सुद्धा वाटायचं की आपण कुठेही कमी पडायचं नाही. एवढ्या विशेषतः म्हणजे बाबांनी थोड्या भरल्या होत्या, पण खूप काही होतं शिकण्यासारखं. वाटायचं की आपल्याला काहीच येत नाही, पण मोठ्यांना बघत राहिले. आणि खास करून सेंटरवर आल्यावर शुभांगी दिदीला बघितलं तर त्या खूप कंटिन्यू करत राहायच्या, अथकपणे करत राहायच्या. तर वाटायचं की त्यांच्यासारखं अजून जमत नाही मला, पण करत राहावं असं वाटतंय की म्हणजे संगमयुगाचा समय पण कमी आहे.
जेवढी आपल्या मोठ्यांनी तपस्या केलेली आहे एवढी डीपली तेवढी आमच्याकडून होत नाही, पण जसं की बाबांना तन लावायचं आहे ना आपलं, तर आपण कुठेही कमी पडू नये हेच लक्ष घेऊन सेंटरवर आलेले आहे. ओम शांती. जॉब चाकणमध्ये करत होते पहिला 2 वर्ष MIDC मध्ये केला इथं, मग पुण्याला गेले अशीच कंटाळून आणि तिथं मामांच्या घरी पहिला गेले, तिथं जॉब शोधला आणि चाकणमध्ये जॉब करत होते. तिथं सेंटरवर एक 10-15 दिवस राहिले, मग रूमवर राहत होते. तिथूनच सेंटरवर म्हणजे माझं येणं जाणं असायचं चाकणच्या सेंटरवर. एक वर्ष तिथं जॉब केला आणि मग बहिणींना म्हणजे मम्मी आमच्या माताजी म्हटल्या की एकतर सेंटर एकतर समर्पित हो नाही तर लग्न कर, तर बाहेर काही जॉब करू नकोस. मग मी बहिणींना सांगितलं की मी सेंटरवर येते म्हणून, आणि मग बहिणीजी म्हटलं ये. आले मग इचलकरंजी सेंटरवर गेले, तिथून तिथंच राहिले. आता जवळजवळ 8-9 महिने झाले कोल्हापुरात आलेले आहे. ओम शांती.
सगळ्यांच्या मनामध्ये खूप काही भरलेलं आहे.
माझं एज्युकेशन डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे. कॉलेज झाल्यावरच ज्ञान मिळालं. ओम शांती.